जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल एक परिपत्रक जाहीर झाला आणि या परिपत्रकामध्ये आपल्याला वनरक्षक भरती बद्दल माहिती दिलेली आहे. फॉरेस्ट गार्ड, मागच्या वर्षी सुद्धा वनरक्षकची मोठ्या प्रमाणात पदावरती भरती झाली आणि या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. जवळपास 12,991 पदासाठी वनरक्षक भरती होणार आहे. आता याच्यामध्ये विविध पद आहेत, काही ऑफिसरच्या लेवलच्या पद आहेत, ते पदोन्नतीने दिले जाणार आहेत. परंतु एवढ्या जास्त प्रमाणात वनरक्षक मध्ये भरती निघते, परंतु याला एक प्रॉब्लेम असा झालेला आहे, जे विद्यार्थी 10वी पास असतील आणि 12वी पास असतील, जास्तीत जास्त 12वी वाले हेच विद्यार्थी या फॉरेस्ट गार्डला अप्लाय करू शकतात. ही एक नवीन अट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. ठीक आहे. आता जे आपले पोलीस भरती देणारे विद्यार्थी आहेत किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, ते वाट बघतात फॉरेस्ट गार्डची जागा कधी निघेल. आता जागा तर निघणार आहेत जवळपास 13,000 जागा, पण यामध्ये जे काही अट लावलेली आहे त्या अटीमुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे. आता जे मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, जास्त जास्त करून ते त्यांचं शिक्षण हे जास्त झालेलं आहे. आता जवळपास ग्रॅज्युएशन म्हणजे BA, BCom हे सुद्धा विद्यार्थी खूप सारे आहेत. सायन्सवाले असतील, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असे विद्यार्थी खूप सारे आहेत. मग अशा विद्यार्थ्यांना त्यांना अप्लाय करता येणार आहे का? तर या ठिकाणी आता नाही अप्लाय करता येणार. आता आपल्याकडे एक चान्स आहे वनरक्षक मध्ये चांगला स्टार्टिंग बेस जर आपण बघितलं तर 28,000 पेक्षा जास्त स्टार्टिंगलाच पगार आहे, सर्व काही आहे. आणि ज्या व्यक्तीची उंची कमी आहे त्यांना देखील या ठिकाणी चान्स आहे, है ना. महिलांसाठी पण चान्स आहे, पुरुषांसाठी पण चान्स आहे. ज्यांची उंची साधारणतः 152 सेंटीमीटर असेल महिलांसाठी, त्यांना या ठिकाणी चान्स मिळतोय. ज्या महिलांचं उंची बसत नाही त्यांच्यासाठी एक गोल्डन चान्स आहे. जर आपण ग्राउंड बघितलं, यांचं ग्राउंड काय असणार आहे तर बघा, महिलांसाठी 3 किलोमीटर रनिंग आहे आणि पुरुषांसाठी 5 किलोमीटर रनिंग आहे. हे दोनच इव्हेंट आहेत, है ना. बाकीचे मग ते यांच्यावरती मार्क भेटल्यानंतर जे काय आहे ते आहे. पण एवढं सगळं चांगलं आहे. ग्राउंड पण कमी आहे, फक्त टायमिंग आपल्याला लवकरात लवकर करावं लागेल, उंची कमी आहे. परंतु या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट म्हणजे 10वी आणि 12वी हे जे ज्यांचं झालेलं आहे तेच मुलं अप्लाय करू शकतात. आता एका विद्यार्थ्याने कमेंट सुद्धा केली होती की सर, आम्ही ग्रॅज्युएशन करून काय चूक केली का? म्हणजे आम्ही जास्त शिकलो म्हणजे काय आम्ही येडे आहोत का? आम्हाला नोकरीची आवश्यकता नाहीये का? मग आमच्यासाठी का अटी अशा ठेवलेल्या नाहीत किंवा फक्त जर ग्रॅज्युएशन वालेच घ्या, दहावी बारावी वालेच घ्यायचे होते तर GRच का काढायचा, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. ते तुम्हाला देखील असे प्रश्न पडले असतील की नेमका याचा अर्थ का असं केलं असेल. तर बघा, हा जो GR निघालेला आहे, हा जो परिपत्रक निघालेला आहे मित्रांनो, फॉरेस्ट गार्डचा परिपत्रक निघालेला आहे, या अनुषंगाने आता फॉर्म भरले जाणार आहेत, सगळ्या गोष्टी येणार आहे. जवळपास 13 जागांसाठी परिपत्रक आहे. पण ज्या या अटी दिलेल्या आहेत ना, या अटींमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. कारण बघा, आज आपण बघतोय सर्व स्तरावरून जवळपास या अटींना विरोध आहे. कारण साधा तुम्ही शिपाई या पदासाठी जरी तुम्ही फॉर्म भरून घेता, जरी या ठिकाणी चौथी पास चा विद्यार्थ्यांसाठी हे फॉर्म असतात, परंतु या ठिकाणी सुद्धा आपण बघतो ग्रॅज्युएशन वाले किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे असे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी अप्लाय करतात. या ठिकाणी काय करतात, अप्लाय करतात. त्या ठिकाणी सुद्धा ग्रॅज्युएशन केलेले विद्यार्थी अप्लाय करू शकतात. मग या ठिकाणी का नाही करू शकत, फॉरेस्ट गार्डला का नाही करू शकत? आतापर्यंतच्या इतिहासामध्ये तर येत होतं, अप्लाय करता येत होता, पण आता का नाही करू शकत? तर बघा, जर आणि याच्यामध्ये बघा, ज्यांचं फक्त दहावी बारावी झालेली असेल ना, ते विद्यार्थी खुश असणार की बाबा आपले कॉम्पिटिटर याच ठिकाणी जवळपास 70% कॉम्पिटिटर कमी झाले. कारण ज्यांचं दहावी आणि बारावी झालेलं आहे किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, म्हणजे BA complete आहे, 15वी कंप्लीट आहे, हे जवळपास 60 ते 70% विद्यार्थी असतात. पोलीस भरती असो, फॉरेस्ट गार्ड असो की कोणती असो, आणि यांची प्रॅक्टिसही चांगली झालेली असते, यांचा अभ्यासही चांगला झालेला असतो. आता प्रॉब्लेम काय येणार की हे मुलं ऑटोमॅटिक स्पर्धेच्या बाहेर निघून जाणार, म्हणजे स्पर्धेमध्ये राहतच नाही. म्हणजे 70% स्पर्धा याच ठिकाणी कमी झाली. आता फक्त ज्यांचं दहावी आणि बारावी झालेले ना, त्यांना गोल्डन चान्स भेटू शकतो. कारण त्यांना फक्त काय करायचंय, पेपर चांगला काढायचा आहे. आणि पेपर किती मार्काचा असतो, 120 मार्काला पेपर असतो आणि 80 मार्काला ग्राउंड असतो. 80 मार्क 3 किलोमीटरला किंवा पुरुष असेल तर 5 किलोमीटरला आणि 120 मार्काला 5 विषय असतात. कोणकोणते, चला ते पण सांगून देतो लगेच. बघा, जर वनरक्षकचा पेपर पॅटर्न आपण बघितलं तर या ठिकाणी बघा, गणित हे आपल्या पोलीस भरतीचा विषय आहे, कंपल्सरी असतं, बुद्धिमत्ता असतोच आहे ना. त्याबरोबर दुसरा महत्वाचा विषय म्हणजे मराठी व्याकरण कंपल्सरी आहेच.
ठीक आहे, मराठी व्याकरण कंपल्सरी आहे. तिसरा महत्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी GK सामान्य ज्ञान हे सुद्धा कंपल्सरी आहे. आणि चौथा म्हणजे इंग्रजी व्याकरण, या ठिकाणी हे विषय कंपल्सरी आहे. आणि सोबतच आता बघा GK म्हणजे सामान्य ज्ञान, या सामान्य ज्ञानामध्ये काय जास्त करून विचारतात आपल्याला. आता तुम्ही फॉरेस्टची जर एक्झाम देते तर वनरक्षक बद्दलच जास्त जास्त तुम्हाला प्रश्न पडतील किंवा वनरक्षक बद्दलच तुम्हाला विचारलं जाईल. का विचारलं जाणार? कारण संबंधित डिपार्टमेंट संबंधित प्रश्न हे GK मध्ये येत असतात आणि ते प्रश्न आपल्याला विचारले असतात. बघा मित्रांनो, संधी आहे, खूप मोठी संधी आहे तुम्हाला एकंदरीत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, 12,991 पदे, खूप जास्त पदे आहेत फॉरेस्ट गार्ड मध्ये ज्या निघतायत. सोबत तुम्हाला सांगेल वनरक्षकची स्पेशल बॅच देखील आपली सुरू झाली आहे. ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने तुम्ही वनरक्षकची बॅच तुम्ही घेऊ शकतात. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि फॉरेस्ट गार्डची तुम्ही बॅच घेऊ शकतात. तसेच ऑफलाईन पद्धतीने जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा स्पेशल बॅच सुरू झालेले आहेत. मागे व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये तुम्ही ऑनलाईन बॅच जॉईन करू शकतात. ऑफलाईन जर लावायचे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करू शकतात. अगदी 150 रुपये मध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने बॅच मिळून जाणार आहे. लक्षात घ्या, अशी संधी तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. त्यामुळे येणाऱ्या पोलीस भरती असेल किंवा फॉरेस्ट गार्डची भरती असेल, तयारी करा मित्रांनो. लक्षात ठेवा, आता 12,000 पदे हे फॉरेस्ट गार्ड म्हणजे जवळपास एक अंदाज बघितलं तर 13,000 पदे फॉरेस्ट गार्डला भरली जाणार आहे. सोबतच 15,000 पेक्षा जास्त जागा पोलिसांच्या सुद्धा सुटणार आहेत. त्यामुळे हा महत्वाचा भाग आहे. शिवाय ह्या एक्झाम आता लवकरच एक back to back back to back जागा निघतील, त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.